शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण एकूण छत्तीस बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच रोजच्या रोज माहिती येत राहील. आणि सोयाबीनचे बाजारभावसुद्धा यापुढे कापसाचे बाजारभाव, बाकीचे तुरीचे इतर भुसार मालांचे सुद्धा बाजारभाव आपल्यापर्यंत येत राहतील. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिनांक आहे पंधरा दहा दोन हजार पंचवीस. यामध्ये सर्वात आधी आपण बाजारभाव बघूया. छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार रुपये ते चार हजार नव्वद रुपये सोयाबीनला भाव मिळाला. चंद्रपूरमध्ये तीन हजार शंभर रुपये ते तीन हजार सातशे ऐंशी रुपये असा भाव मिळाला. आणि राहुरी वांबोरीमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार शंभर रुपये भाव होता. पुसदमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये भाव मिळाला. कारंजामध्ये तीन हजार चारशे पन्नास रुपये ते चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये भाव मिळाला. नायगावमध्ये चार हजार शंभर रुपये ते चार हजार तीनशे रुपये भाव मिळाला. तुळजापूरमध्ये चार हजार रुपये ते चार हजार रुपयाचाच रेट सोयाबीनला मिळाला. वडवणीमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार रुपये रेट सोयाबीनला मिळाला. अमरावतीमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे अकरा रुपये सोयाबीनला प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. अजून जाणून घ्या पुढील बाजारभाव. जळगावमध्ये दोन हजार पाचशे रुपये ते चार हजार साठ रुपये सोयाबीनला मिळाला. नागपूरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार एकशे सव्वीस रुपये भाव होता. हिंगोलीमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे भाव मिळाला. मेखरमध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार दोनशे पंधरा रुपये असा रेट मिळाला. तासकाळमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला. जळकोटमध्ये चार हजार दोनशे रुपये ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. लातूरमध्ये तीन हजार चारशे एक्कावन्न रुपये ते चार हजार एकशे ऐंशी रुपये भाव मिळाला. लातूर मुरुडमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार एकशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला. अकोलामध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार दोनशे पस्तीस रुपये भाव मिळाला. यवतमाळमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे चाळीस रुपये भाव मिळाला. चिखलीमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला. पैठणमध्ये तीन हजार शंभर रुपये ते तीन हजार सातशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. अजून जाणून घ्या बाकीच्या सोयाबीनचे बाजारभाव. पैठणमध्ये तीन हजार शंभर रुपये ते तीन हजार सातशे एक्क्याण्णव रुपये भाव मिळाला. जिंतूरमध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते चार हजार एकशे बत्तीस रुपये भाव मिळाला. मूर्तिजापूरमध्ये तीन हजार एकशे पन्नास रुपये ते चार हजार दोनशे ऐंशी रुपये भाव मिळाला. पिंपळगावमध्ये एक हजार रुपये ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. परतूरमध्ये तीन हजार सातशे पन्नास रुपये ते चार हजार शंभर रुपये भाव मिळाला. दर्यापूरमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला. देऊळगाव राजामध्ये तीन हजार शंभर रुपये ते चार हजार शंभर रुपये भाव होता. वरोणा शेवगावमध्ये शत सतराशे रुपये ते दोन हजार सत्ता सातशे रुपये असा भाव मिळाला. नांदगावमध्ये तीन हजार तीनशे पंचवीस रुपये ते तीन हजार आठशे एक्केचाळीस रुपये भाव मिळाला. गंगापूरमध्ये दोन हजार रुपये ते तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला.
तसेच किनवटमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार शंभर रुपये भाव मिळाला. मुखेडमध्ये चार हजार दोनशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. मुरुममध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. उमरगावमध्ये तीन हजार सहाशे साठ रुपये ते तीन हजार नऊशे पन्नास रुपये भाव मिळाला. शेनगावमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार रुपये भाव मिळाला. बार्शी टाकळीमध्ये तीन हजार सातशे पन्नास रुपये ते चार हजार पन्नास रुपये भाव मिळाला. उमरखेडमध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार रुपयाचा प्रति क्विंटलला भाव मिळाला. उमरखेड टांकीमध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार रुपये भाव मिळाला. बाबुळगावमध्ये तीन हजार सहाशे एक रुपये ते चार हजार चारशे पस्तीस रुपये भाव मिळाला. राजुरामध्ये तीन हजार एकशे पंचवीस रुपये ते तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये भाव मिळाला. काटोळमध्ये तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजीचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच रोजचे रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सोयाबीनचा अपेक्षित बाजारभाव काय मिळाला पाहिजे याचीही माहिती कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.